नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी doctor Tejas Ayre, Lift for Upliftment याचा एक सदस्य. तर विद्यार्थ्यांनो, Lift For Upliftment म्हणजे काय? तर ही संस्था साधारणतः 8 वर्षापासून समाजातील, महाराष्ट्रातील गरीब व होतकरू या विद्यार्थ्यांसाठी नीटचे मोफत शिकवणी वर्ग चालवते. आता ही नीट म्हणजे काय? तर मेडिकल कॉलेजमध्ये ज्यावेळेस तुम्हाला MBBS, BAMS, BDS यासारख्या वेगवेगळ्या प्रकारच्या मेडिकल फील्डमध्ये जायचं असतं, त्यासाठी तुमच्याकडे एक प्रवेश परीक्षा असते. तर ही प्रवेश परीक्षेची तयारी करून घेतो आपण, ती पण मोफत. ठीक आहे. तर ह्याच संस्थेने तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम चालू केलाय, त्याचं नाव आहे सर्वोदय. तर आता हे सर्वोदय म्हणजे काय? तर सर्वोदय हा एक फाउंडेशन कोर्स आहे. कोणासाठी? तर दहावीची एक्झाम दिलेले विद्यार्थी जे 11वीला जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी. तर आता ह्या सर्वोदयची गरज का भासली? तर मागच्या 8 वर्षापासून ज्यावेळेस आम्ही शिकवतोय मुलांना, 11वीला ज्यावेळेस आमच्याकडे मुलं येतात, तर त्यावेळेस एक गोष्ट आम्हाला सातत्याने जाणून येते, ते म्हणजे दहावीतून ज्यावेळेस विद्यार्थी 11वीला येतो, तर त्याची 11वी ज्यावेळेस स्टार्ट होते, 11वी सायन्स ज्यावेळेस सुरुवात होते, त्यावेळेस त्याला सुरुवातीचे 2 ते 3 महिने साधा कुठेतरी अडचण येते अभ्यासामध्ये. व्यवस्थितपणे ते सायन्स मधले ज्या काही टर्म्स आहेत किंवा ज्या काही सायन्स चा अभ्यास करण्याची काही पद्धत आहे ती व्यवस्थितपणे अंगीकारण्यासाठी त्याला थोडीशी अडचण येते. तर ही जी अडचण आल्यामुळे त्याला त्याचे सुरुवातीचे 2 ते 3 महिने 11वीचे तो कुठेतरी मागे पडतो. ठीक आहे. आणि याचं कारण असं असते की दहावीपर्यंतचा अभ्यास करण्याची पद्धत, जी आपण दहावीपर्यंत अभ्यास करतो त्याची पद्धत आणि 11वी सायन्समध्ये गेल्यानंतर सायन्स फील्डमध्ये अभ्यास करण्याची पद्धत यामध्ये थोडासा फरक असतो. तो फरक म्हणजे काय? तर बघा, दहावीपर्यंत जसं आपण शिकतो, पण जे काही तुम्ही कन्सेप्ट वगैरे शिकतात ती कन्सेप्ट पूर्णपणे तुम्हाला समजली आहे का? आणि समजली असेल तर ती कन्सेप्ट तुम्ही कुठं वापरू शकतात, म्हणजे ऍप्लिकेशन. ठीक आहे. तर हे दोन मुद्दे असतात, एक म्हणजे डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग आणि दुसरं असते ऍप्लिकेशन. तर या दोन्ही गोष्टी जर तुमच्याकडे व्यवस्थितपणे असतील तर तुम्ही विज्ञानाचा जो काही सायन्स मधला अभ्यास आहे तो व्यवस्थितपणे करू शकतात. आणि तसंच नीट किंवा JEE यासारख्या जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात 12वी नंतर, त्याच्यामध्ये पण चांगलं परफॉर्म करू शकतात. या एक्झामची रिक्वायरमेंटच ही असते की मुलांना जो काही सब्जेक्ट आहे, जो काही कन्सेप्ट आहे ती व्यवस्थितपणे समजली पाहिजे आणि ती कन्सेप्ट मुलांनी व्यवस्थितपणे वापरण्यात आली पाहिजे किंवा मुलांना ती व्यवस्थितपणे मुलं ते शिकले पाहिजे की ती कन्सेप्ट कशा प्रकारे वापरायची. ठीक आहे. तर ही जी अडचण येते तुम्हाला सुरुवातीला 11वीच्या स्टार्टिंगला, ती अडचण दूर करण्यासाठी सर्वोदय हे एक सोल्युशन आहे. सर्वोदयमध्ये आपण फाउंडेशन कोर्स घेणार आहे तुम्हा सर्वांचा. तर ह्या फाउंडेशन कोर्समध्ये काय एक्झॅक्टली घेण्यात येणार आहे? तर तुमचं जे 10वीचं सिलेबस आहे किंवा 9वीचा जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसमधल्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला 11वीमध्ये 12वीमध्ये उपयोगात येणार आहेत, त्या गोष्टीचं पूर्णपणे रिव्हिजन करून घेण्यात येणार आहे. ठीक आहे.
तर ही जी रिव्हिजन आहे ही तुमची रिव्हिजन व्हिडिओ लेक्चरद्वारे यूट्यूब चॅनलवर त्या व्हिडिओ लेक्चरद्वारे करून घेण्यात येणार. तर सर्वोदयचा अर्थ तुम्हाला समजला असेल की सर्वोदय नेमकं काय आहे. आता हा सर्वोदय कोणासाठी आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिली आहे आणि जे विद्यार्थी 11वीमध्ये सायन्स घेऊ इच्छिता या विद्यार्थ्यांसाठी, किंबहुना जे विद्यार्थी आता सध्या 10वी शिकत आहेत ते सुद्धा या फाउंडेशन कोर्सला बघू शकतात, जेणेकरून तुमच्या जे बोर्डची तयारी आहे ती सुद्धा व्यवस्थितपणे होऊ शकते. ठीक आहे, मग आता ह्या कोर्समध्ये नेमकं काय घेतले जाणार आहे जे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं ते अजून डिटेलमध्ये सांगतो. तर ह्या कोर्समध्ये तुमचं 10वीचं मॅथमॅटिक्स, सायन्स म्हणजेच केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यांचे ठराविक गोष्टी, ठराविक जे टॉपिक्स आहेत ते घेतले जातील. म्हणजे एक्झाम्पल दिलं तर सेल, बायोलॉजीमध्ये जे काही जीवशास्त्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पेशी हा एक टॉपिक आहे, तर ह्या पेशीचं पूर्णपणे एक महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्याकडून रिवाईज करून घेतले जाणार आहे. प्लस ह्या कोर्समध्ये तुम्हाला त्याच्या नोट्स पण दिल्या जातील, तुम्ही स्वतः पण नोट्स काढायच्याच आहे. ठीक आहे, तर आता विद्यार्थ्यांनी ह्या जो कोर्स आहे याचा कसा वापर करून घ्यायचा हे सांगतो. तर विद्यार्थ्यांनो बघा की आता उद्यापासून आपल्या YouTube चॅनलवरती तुम्हाला ह्या कोर्सचे प्रत्येक टॉपिकचे एक साधारणतः 15 ते 20 मिनिटाचे व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहे. आता ह्या व्हिडिओ लेक्चरचा कसा वापर करायचा, तर विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ लेक्चर्स व्यवस्थितपणे सर्वात आधी तर बघायचे, त्यानंतर त्या व्हिडिओ लेक्चरच्या नोट्स काढायच्या आणि मग तोच तो जो काही टॉपिक आहे, आता जसा सेल शिकवत असेल कोणी तर हा जो सेल टॉपिक आहे तो तुम्ही तुमच्या 10वीच्या पुस्तकातून परत एकदा वाचून काढायचा, जेणेकरून तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला शिकवलं आता व्यवस्थितपणे बेसिक क्लिअर केलं, तुम्ही त्याच्या नोट्स काढल्यात आणि तो टॉपिक परत तुम्ही तुमच्या 10वीच्या पुस्तकातून रिवाईज करतायत, म्हणजे तुमचा त्या टॉपिकचा सर्व पद्धतीने अभ्यास केलेला असेल. ठीक आहे, मग शिकवतानाच हे जे शिक्षक आहेत ते तुम्हाला काही पर्टिक्युलर क्वेश्चन्स देतील, MCQ multiple choice questions देतील त्या शिकवलेल्या भागावरती, मग ते क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचे, ते क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे. ठीक आहे, आता हे शिक्षक कोण आहेत हे सांगतो. आता हे शिक्षक म्हणजे मेडिकल कॉलेजला शिकत असणारे विद्यार्थीच आहेत. गेल्या 8 वर्षापासून आपण Lift For Upliftment मध्ये हीच संकल्पना चालवतोय की जे मेडिकल कॉलेजला किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला विद्यार्थी शिकत आहेत ते स्वतः येऊन बाकी 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवतात. ठीक आहे, त्यांचे जे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे जे काही टॉपिक्स आहेत ते व्यवस्थितपणे करून घेतात. जे विद्यार्थी ऑलरेडी नीट ही एक्झाम देऊन आलेले, जे विद्यार्थी ऑलरेडी JEE ही एक्झाम देऊन आलेली आहेत ते विद्यार्थीच तुम्हाला शिकवत आहेत, म्हणजे त्यांचा अनुभव तुमच्यासाठी कामाला येणार. त्यांनी जसा अभ्यास केला त्यांच्या 10वीमध्ये, त्यांनी जसा अभ्यास केला त्यांच्या 11वी 12वीमध्ये, तोच अभ्यास, तीच अभ्यासाची पद्धत तुम्हाला ते सांगणार आहे. ठीक आहे, आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो. गेल्या 8 वर्षापासूनचा आम्ही हे विद्यार्थ्यांकडून जे काही घेतलेलं आहे, फॉलोअप घेतलेला आहे, त्याच्यातून आम्हाला ते जाणून आले. ठीक आहे, तर आता हा कोर्स कोणासाठी आहे हे तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं, ह्या कोर्समध्ये काय घेतलं जाणार आहे हे पण व्यवस्थितपणे समजलं. आता ह्या कोर्सचा वापर कसा करून घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, आता सगळ्या शेवटी सांगायचं एवढंच आहे की बघा, हे जे ऑनलाईन पद्धतीचं शिकवणं आहे हे का करायचं आहे, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ व्हावा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा, हाच एक त्याच्या मागचा उद्देश. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला तुमच्याकडून कोणत्याच प्रकारची फीज चार्ज केली जाणार नाही, पूर्णपणे मोफत आहे. कोणीही ह्या लेक्चर्सला बघू शकते, कधीही बघू शकते. तुम्हाला वाटलं की एक लेक्चर आहे जे तुम्हाला डबल बघायचं आहे, ते तुम्हाला समजलेलं नाहीये, ते तुम्ही डबलही बघू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण एक गोष्ट आहे की तुम्ही लेक्चर्स घरी बघताय, तुम्ही लेक्चर्स ऑनलाईन बघताय, तर हे लेक्चर्स बघताना तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक राहायचंय. जे काही इथं तुम्हाला शिक्षक शिकवणार आहेत ते शिक्षकांनी जे काही तुम्हाला सांगितलेलं असेल की आता हे तुम्ही वाचून घ्या, तुमच्या पुस्तकातला ह्या या गोष्टी तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत, ह्या या गोष्टी तुम्हाला रिवाइज करायच्या आहेत, ते तुम्ही प्रामाणिकपणे शिक्षकांचं म्हणणं तुम्ही फॉलो केलं पाहिजे. ठीक आहे, साधारणतः एक महिना हा कोर्स चालणार आहे. म्हणजे बघा, आजपासून साधारणतः एक महिन्यावरती तुमचा दहावीचा रिझल्ट आहे आणि ज्यावेळेस तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये येणार तोपर्यंत तुमचा फाउंडेशन कोर्स पण पूर्णपणे झालेला असेल, म्हणजेच तुम्ही 11वीमध्ये जाण्यासाठी तयार असणार आहे. ठीक आहे, तर ह्या कोर्सचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा हीच अपेक्षा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे जर तुम्ही ते प्रामाणिकपणे केलं तर. ठीक आहे, आणि आमची टीम Lift For Upliftment ची टीम जी आहे ती साधारणतः एक महिन्यापासून या कोर्सचं पूर्णपणे प्रिपरेशन करतायत की तुम्हाला कोणत्या प्रकारचा गोष्टी, कोणकोणत्या सिलेबस तुम्हाला शिकवायचा आहे, त्याच्या नोट्स कशा असल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, आणि इथून पुढे आता रोजच्या रोज एक साधारणतः 15 ते 20 मिनिटाचा, मॅक्झिमम 20 मिनिटं आपण टाइम ठेवला आहे, तर तेवढ्या मिनिटाचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुम्हाला देण्यात येणार आहेत आणि तुम्ही ते रेग्युलर बघावी हीच अपेक्षा आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो सर्वोदयचा प्रवास आहे पुढच्या एक महिन्याचा, ते तुम्ही व्यवस्थितपणे पूर्ण करशाल हीच अपेक्षा ठेवतो आणि सर्व विद्यार्थ्यांना तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, तुमच्या दहावीच्या रिझल्टसाठी पण शुभेच्छा देतो आणि Foundation Course Sarvodaya यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.